सोन्याचे झाड – एक प्रेरणादायी कथा. सातारा जिल्ह्यातल्या एका देवगाव नावाचं गाव होतं. गावात साधं सुध आयुष्य जगणारे शेतकरी लोक राहायचे. त्यांच्या घरात फारशी संपत्ती नव्हती, पण मेहनत, साधेपणा आणि परस्परांवरील प्रेमामुळे त्यांचं आयुष्य समाधानात चाललं होतं. गावाच्या मध्यभागी एक विशाल वडाचं झाड होतं. ते झाड इतकं मोठं होतं की त्याच्या सावलीत 100 माणसंही आरामात बसू शकत. गावकरी म्हणायचे, हे झाड आपल्यासाठी देवाने दिलेला वरदान आहे. त्या झाडाखालीच पिढ्यानपिढ्या चौकसभा होत. पावसाळ्यात शेतकऱ्यांची मळणी चर्चा तिथेच व्हायची, तर उन्हाळ्यात प्रवासी तिथे बसून दम सोडायचे. पण एक गुपित होतं, त्या झाडाखाली दर पौर्णिमेला एक प्रकाशमान तेज दिसायचं. काहींनी सांगितलं की ते सोन्याचं झाड आहे, जे फक्त शुद्ध मनाने पाहणाऱ्यालाच दिसतं. गावात रमेश नावाचा एक श्रीमंत व्यापारी होता. तो नेहमी पैशाच्या मागे धावायचा. शेतकऱ्यांचे पीक कमी भावात विकत घ्यायचा आणि जास्त भावाने शहरात विकायचा. गावकऱ्यांना तो आवडत नसे, पण पैशाच्या जोरावर त्याचा दबदबा होता. एका रात्री रमेशला त्या झाडाखालील तेज दिसलं. त्याने समजलं की या झाडाखाली सोनं दडलं आहे. तो लगेच गावकऱ्यांना म्हणाला, हे झाड तोडूया, इथे बाजार भरवूया, दुकानं बांधूया, तुम्हाला रोजगार मिळेल. काही भोळे गावकरी त्याच्या बोलण्याला बळी पडले. पण बापू काका नावाचे एक म्हातारे शेतकरी ठामपणे म्हणाले, हे झाड आपल्या गावाचं प्राण आहे. निसर्गाशी खेळ करू नका. रमेशने गावकऱ्यांना पैशाचं लालच दिलं आणि झाड तोडण्याची तयारी सुरू झाली. झाड तोडण्याच्या दिवशी गावात विचित्र घटना घडू लागल्या. विहिरीचं पाणी अचानक कमी झालं. शेतात पिकं वाळायला लागली. पक्ष्यांनी गाव सोडायला सुरुवात केली. पण रमेशला याची पर्वा नव्हती. त्याला फक्त झाडाखालील सोनं हवं होतं. त्या रात्री बापू काकांना स्वप्न पडलं. वडाचं झाड त्यांच्याशी बोललं, मी तुमचं रक्षण करतोय. माझ्या मुळांमुळे पाण्याचा साठा टिकतो, माझ्या फांद्यांमुळे पक्षी घरटं बांधतात. जर तुम्ही मला तोडलं तर हे गाव पाण्याविना, सावलीविना, अन्नाविना होईल. बापू काका सकाळी गावकऱ्यांना सांगू लागले, पण कुणी ऐकायला तयार नव्हतं. दुसऱ्या दिवशी रमेशने कुऱ्हाडी घेऊन कामगारांना झाड तोडायला लावलं. पहिला घाव पडताच आकाश काळं झालं. प्रचंड वादळ, विजा आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. गावातील अर्धी घरं पावसाने कोसळली. शेतं पाण्याखाली गेली. पण वडाचं झाड मात्र गावकऱ्यांना आसरा देत उभं होतं. शेकडो लोक त्याच्या सावलीत वाचले. गावकऱ्यांना आता सत्य उमगलं. त्यांनी रमेशला विरोध केला. रमेश ओरडला, मला सोनं हवं आहे. मी हे झाड तोडणारच. तो शेवटचा घाव घालणार इतक्यात अचानक झाडाखालून एक तेजस्वी प्रकाश बाहेर आला आणि त्या प्रकाशातून आवाज आला, लोभी माणसा, निसर्गाचं शोषण करणाऱ्याला सोनं नाही, विनाश मिळतो. तुझा लोभ आज तुझं सर्व काही घेऊन जाईल. रमेश घाबरून गेला. त्याच्या हातातून कुऱ्हाड खाली पडली. दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांनी पाहिलं, रमेशचं घर वादळात कोसळलं होतं आणि त्याच्याकडे असलेलं सगळं संपलं होतं.
त्या घटनेनंतर गावकरी झाडाभोवती पूजा करू लागले. त्यांनी ठरवलं की पुढे कुणीही झाडं तोडणार नाही. उलट नवी झाडं लावली जातील. हळूहळू विहिरीतलं पाणी परत वाढलं, शेतं हिरवीगार झाली, पक्षी परतले. गाव पुन्हा समृद्ध झालं. बापू काका म्हणाले, आपण झाडं, पाणी, हवा यांचा आदर केला तर निसर्ग आपल्याला सोन्यापेक्षा मोठं धन देतो, म्हणजे जीवन. बोध: लोभ माणसाला कधीही सुख देत नाही. निसर्गाचा आदर केला तरच आपलं जीवन सुरक्षित राहील. खरी संपत्ती सोनं चांदी नसून झाडं, पाणी आणि हवा आहे.